आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
तर मग त्यांनी लोकांच्या म्हणण्यावरून सीतेचा त्याग का स्वीकारला बरं? त्यावेळी तर आपल्या पत्नीची साथ देणं त्यांचा धर्म होता.
परंतु देवी सीतेचं सुद्धा हेच मत होतं.
मग काय झालं? पत्नी जर एखादी चुकीची गोष्ट करेल तर पतीनं ती मान्य करायला हवी? माझ्या मते तर सीता मातेचा त्याग अनुचित होता.
उचित आणि अनुचित याचा निर्णय तर इतिहास करेल. अतिसुंदर, अतिसुंदर.
ही कथा इथेच संपते का गुरुदेव?
नाही, अजून ही कथा संपली नाही.
मग याच्या पुढची कथा तुम्ही लिहिली नाही?
लिहिली आहे.
मग मला शिकवाल
नाही,
का गुरुदेव?
अजून ते ऐकवण्याची वेळ आली नाही, पण लवकरच ती वेळ येणार आहे. तेव्हा मी कथेचा शेष भाग तुम्हाला शिकवेन.
गुरुदेव, ज्या श्रीरामांना तुम्ही स्वतः भगवान विष्णूचा अवतार म्हणता, काही त्यांचीच कथा आहे का?
होय वत्स, ही त्यांच्याच नरलीलेची कथा आहे.
जेव्हा त्यांना सीता मातेच्या पवित्रतेवर स्वतः विश्वास होता, तर मग त्यांनी लोकांच्या म्हणण्यावरून सीतेचा त्याग का स्वीकारला बरं? त्यावेळी तर आपल्या पत्नीची साथ देणं त्यांचा धर्म होता.
परंतु देवी सीतेचं सुद्धा हेच मत होतं.
मग काय झालं? पत्नी जर एखादी चुकीची गोष्ट करेल तर पतीनं ती मान्य करायला हवी? माझ्या मते तर सीता मातेचा त्याग अनुचित होता.
उचित आणि अनुचित याचा निर्णय तर इतिहास करेल. परंतु महाराज राम यांनी जे केलं ते राजधर्माला अनुसरूनच केलं.